कसं काय मित्रांनो, कसं काय आहे तुम्ही? जय भीम दोस्तों, आपका स्वागत है मेरे YouTube channel Ridhan 358 में. आप कैसे कैसे हो भाई लोग? आ जाओ, ऑनलाइन आ जाओ. बहुत दिनों के बाद ऑनलाइन आया हूँ. खूप दिवसांनी मित्रांनो ऑनलाईन आलो आहे. या ऑनलाईन. बुद्ध पौर्णिमा जवळ येत आहे मित्रांनो. बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बुद्ध पूर्णिमा के हार्दिक शुभकामनाएं आप सभी लोगों को. कधीची? नाही. बोला, कमेंट करा मित्रांनो, कशा आहात तुम्ही? जय भीम, जय भीम, जय भीम. बोला, कमेंट करा. कोण कोण ऑनलाईन आहे? बोलिए, कमेंट करो दोस्तों, कमेंट करो दोस्तों. बहुत दिनों के बाद ऑनलाइन आया हूँ मैं, आपसे बात करना है. या मित्रांनो, ऑनलाईन या. कोण कोण ऑनलाईन आहे मित्रांनो? या मित्रांनो ऑनलाईन. कोण कोण ऑनलाईन आहे? बोला, कमेंट करा. कोण कोण ऑनलाईन आहे? बोला मित्रांनो. कैसे हो भाई लोग आप? कमेंट कीजिए, बोलिए. बोलिए भाई लोग. जय भीम. बोला, कैसे हो आप? बोला, कौन कौन ऑनलाइन आहे? कौन कौन ऑनलाइन है भाई? कमेंट कीजिए, कमेंट. कमेंट कीजिए दोस्तों.
जय भीम, जय भीम. बोला, कोण कोण ऑनलाईन आहे? या, बोलूया थोडं. कौन कौन ऑनलाइन है दोस्तों, कमेंट कीजिए. बहुत दिनों के बाद ऑनलाइन आया हूँ मैं, आपसे बात करना है. क्या मेरे वीडियो आपको अच्छे लगते हैं? कमेंट कीजिए. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का मित्रांनो? कमेंट करा. कोण कोण माझे व्हिडिओ बघत असतात? तुमच्या सपोर्टमुळेच माझे सबस्क्राईब 15,000च्या वर झाले आहेत मित्रांनो. बोला मित्रांनो, कमेंट करा. तुमच्यामुळे माझे फॉलोअर 15,000 झालेले आहेत मित्रांनो. कमेंट करा. सगळ्यांचे धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलेले आहे त्यांचे सर्वांचे धन्यवाद. जय भीम. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या माझ्यासोबत. जय भीम दोस्तों. कमेंट कीजिए, कौन कौन ऑनलाइन है, कहाँ से ऑनलाइन है भाई लोग आप? हिंदी में बोलूँ या मराठी में बोलूँ? बोलिए दोस्तों, हिंदी में बोलूँ या मराठी में बोलूँ? क्या मेरे मराठी वीडियो आपको अच्छे लगते हैं? क्या मेरे मराठी वीडियो आपको अच्छे लगते हैं? कमेंट कीजिए. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का मित्रांनो? कमेंट करा. कोण कोण ऑनलाईन आहे तर कमेंट करा मित्रांनो. बोला मित्रांनो, कमेंट करा, कोण कोण ऑनलाईन आहे. खूप दिवसांनी मी ऑनलाईन आलो आहे. गौतम दादा जय भीम, जय भीम, जय भीम. गौतम दादा जय भीम. कसे आहे गौतम दादा तुम्ही? जय भीम, जय भीम. कुठून ऑनलाईन आहे गौतम दादा तुम्ही? कुठून ऑनलाईन आहे तुम्ही? गाव कोणतं तुमचं दादा? गौतम दादा, तुमचं गाव कोणतं आहे?
सोलापूर. अच्छा अच्छा अच्छा. गौतम दादा, माझे व्हिडिओ तुम्ही बघत असता का? माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का गौतम भाऊ? Thank you, thank you, thank you. धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद. तुमच्या सहकार्यामुळेच माझे फॉलोअर 15,000च्या वर झाले आहेत गौतम दादा. तुमचा असाच सपोर्ट माझ्यासोबत राहू द्या. नक्कीच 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 आमचा पण सपोर्ट तुम्हाला राहणार आहे, आमचा पण सपोर्ट तुम्हाला राहणार आहे गौतम दादा. काळजी करू नका, काळजी करू नका. एका कमेंटवर फक्त तुम्ही जय भीम लिहा माझ्या एखाद्या व्हिडिओवर, तुम्हाला सबस्क्राईब करणार आहे मी. सोलापूरची भीम जयंती कशी झाली गौतम दादा? महाराष्ट्रात एक नंबर जयंती होती सोलापूरची. नक्कीच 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 एकमेकांना सपोर्ट करूया, पुढे जाऊया. सपोर्टमुळेच प्रगती होणार आहे मित्रांनो. गौतम दादा, एकमेकाला सपोर्ट केला तरच आपलं यूट्यूब चॅनल चालणार आहे. अनिकेत दादा जय भीम, जय भीम. अनिकेत दादा जय भीम. कशा आहात तुम्ही अनिकेत दादा? अनिकेत दादा कशा आहात तुम्ही? नक्कीच नक्कीच गौतम दादा, सोलापूर एक नंबर आहे भीम जयंतीसाठी. भीम जयंतीसाठी एक नंबर आहे सोलापूर. सगळ्यात बेस्ट भीम जयंती सोलापूरची निघते. दरवर्षी टॉपवर असते सोलापूर भीम जयंती. धुराळा पूर्ण रोडनं धुराळाच निघते, बरोबर. एक नंबर, सर्वात सर्वात भारी भीम जयंती सोलापूरची निघते गौतम दादा. सोलापूरकर खरंच बेस्ट आहेत. अनिकेत दादा, तुम्ही कुठून ऑनलाईन?
नेट चालत नाही का? नेट चालत नाही का भाऊ माझं? व्हिडिओ क्लिअर दिसत नाही का? गौतम दादा, माझा व्हिडिओ क्लिअर दिसत नाही का? आता बरोबर आहे. थोडा प्रॉब्लेम येतोय नेटचा. ब्लर आहे, ब्लर दिसत आहे का? चरण दादा, जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय. चरण दादा, चरण दादा, कुठून कुठून ऑनलाईन आहे तुम्ही? कुठून बोलता चरण दादा? तुम्ही माझे व्हिडिओ बघत असता का? चरण दादा, माझे व्हिडिओ तुम्ही बघत असता का? कमेंट करा. व्हिडिओ ब्लर होत आहे का माझा? माझा आवाज क्लिअर येत आहे का मित्रांनो तुम्हाला? धन्यवाद, धन्यवाद चरण दादा, धन्यवाद. Thank you, thank you. चरण दादा, तुम्ही कुठून ऑनलाईन आहे? जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान. धन्यवाद गौतम दादा, धन्यवाद माझ्यासाठी तुम्ही वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय भीम. असा सपोर्ट करत राहा गौतम दादा तुम्ही. चरण दादा, धन्यवाद, धन्यवाद तुमचे. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या माझ्यासोबत. आणि जा जिल्हा अकोल्याचा आहे का चरण दादा तुम्ही? गौतम दादा, असा सपोर्ट राहू द्या तुमचा. एक जाता जाता एक लाईक करून जावा गौतम दादा मला. चरण दादा, मी पण खामगावचा आहे. चरण दादा, मी पण तुमच्या शेजारी राहतो, खामगावचा आहे. धन्यवाद गौतम दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल धन्यवाद. जेवढे पण ऑनलाईन आहे मित्रांनो, एकदा लाईक करा. पहिल्यांदा मला असं वाटतं की तुम्ही पहिल्यांदा काय चरण दादा, पहिल्यांदा काय?
चरण दादा, काय बोलले तुम्ही? पूर्ण बोला. चरण दादा, जेवढे पण ऑनलाईन आहे मित्रांनो, लाईक करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. चरण दादा, पूर्ण बोला, काय वाटतंय तुम्हाला? कमेंट करा, कमेंट. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. चरण दादा, बोला, काय म्हणत होते? जेवढे पण ऑनलाईन आहे मित्रांनो, सगळ्यांना सगळ्यांना एकदा लाईक करा. सगळ्यांनी लाईक करा मित्रांनो एकदा. जेवढे पण ऑनलाईन आहेत, एकदा लाईक करा. लाईक करा मित्रांनो. कोण कोण ऑनलाईन आहे, लाईक करा. चरण दादा, बोला, काय म्हणणार होते? कोण कोण ऑनलाईन आहे मित्रांनो, बोलिए, कमेंट कीजिए. जो भी ऑनलाइन है दोस्तों, लाइक कीजिए. नेट चालत नाही का माझं? नेट चालत नाही का? बोला मित्रांनो, कमेंट करा, कोण कोण ऑनलाईन आहे तर. कोण कोण ऑनलाईन आहे मित्रांनो, लाईक करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या माझ्यासोबत.
जे कोणी ऑनलाईन आहे मित्रांनो, लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट करा मित्रांनो, तुमच्याशी बोलायचं आहे. खूप दिवसांना ऑनलाईन आलो आहे मी. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. काय तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का मित्रांनो? कमेंट करा मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आणि जो कोणी ऑनलाईन आहे मित्रांनो, सर्वांनी एकदा लाईक करा. लाईक करा मित्रांनो, लाईक करा. कमेंट करा मित्रांनो, कोण कोण ऑनलाईन आहे तर, कुठून कुठून ऑनलाईन आहे तुम्ही कमेंट करा. कमेंट करा मित्रांनो. जो कोणी ऑनलाईन आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करा. चॅनलला असा सपोर्ट करत राहा मित्रांनो. तुमच्या सहवासामुळेच माझे 15,000च्या वर फॉलोवर झालेले आहेत. तुमचा असंच सपोर्ट राहू द्या माझ्यासोबत. आणि कोण कोण ऑनलाईन आहे तर कमेंट करा. कोण कोण आहे मित्रांनो ऑनलाईन, कमेंट करा. कमेंट करा मित्रांनो. जेवढे पण ऑनलाईन आहेत मित्रांनो, एकदा लाईक करा. सर्वांनी एकदा लाईक करा. जो कोई ऑनलाइन है दोस्तों, सभी लोग लाइक कीजिए और कमेंट कीजिए. मुझे आज आपसे बात करना है. कमेंट करा मित्रांनो, तुमच्याशी बोलायचं आहे. कोण कोण माझे व्हिडिओ बघत असता, कोण कोण माझे व्हिडिओ बघत असता कमेंट करा. कोण कोण माझे व्हिडिओ बघत असता मित्रांनो, कमेंट करा. कमेंट करा मित्रांनो, कोण कोण ऑनलाईन आहे.
जय भीम मित्रांनो, कमेंट करा कोण कोण ऑनलाईन आहे तो. कुठून ऑनलाईन आहे तुम्ही? कुठून ऑनलाईन आहे मित्रांनो? कमेंट करा. जय भीम मित्रांनो, कमेंट करा कुठून ऑनलाईन आहे तुम्ही. तुमच्याशी बोलायचं आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का मित्रांनो? कमेंट करा. कुठून ऑनलाईन आहे तुम्ही? जय भीम मित्रांनो, कमेंट करा, कमेंट. कुठून तुम्ही ऑनलाईन आहे? बोला मित्रांनो. कुठून ऑनलाईन आहे तुम्ही? जय भीम मित्रांनो, जय भीम. बोला बोला, कुठून बोलता तुम्ही? कमेंट करा मित्रांनो.